शांततेचा संयम आता शस्त्रांच्या सावलीत पोहोचतोय. भारताचे संयमाचे पट्टे आता घट्ट बांधले गेले आहेत, पण शस्त्र उगारण्याच्या क्षणालाच नकार नाही. देशाच्या सीमेवर काहीतरी घडतंय आणि त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने घेतलेला एक ऐतिहासिक निर्णय आता भारताच्या लष्करी यंत्रणेला नवसंजीवनी देणारा ठरतोय. टेरिटोरियल आर्मी म्हणजे आपल्यातीलच सामान्य नागरिकांमधून बांधलेली दुसरी लष्करी रेषा आता रणभूमीवर उतरण्याच्या तयारीत आहे. प्रश्न असा आहे की भारताचा संयम आता किती काळ थांबेल? नमस्कार, मी दिव्या, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. सीमेपलीकडून वारंवार होणाऱ्या अतिक्रमण, घुसखोरी आणि ड्रोनच्या हालचालींनी भारताच्या सहनशीलतेची गाठ गाठली आहे. या पार्श्वभूमीवर भारत सरकारने थेट लष्कर प्रमुखांना अधिकार दिला आहे की त्यांनी टेरिटोरियल आर्मीच्या युनिट्सना सक्रिय सेवेसाठी पाचारण करावे. हे केवळ एक लष्करी निर्णय नाही, तर भारताच्या लष्करी धोरणांना घेतलेली महत्त्वपूर्ण वळण आहे, जे सांगतं की आता भारत केवळ पहारा नाही ठेवणार, तर उत्तरही देणार. टेरिटोरियल आर्मी म्हणजे काय? ही फौज युद्धाच्या वेळी लष्कराला पूरक ठरणारी यंत्रणा आहे. या देशातील विविध क्षेत्रांतील नागरिक स्वइच्छेने सहभागी होतात, त्यांना प्रशिक्षित केलं जातं आणि संकटाच्या वेळी ते रणभूमीवर सज्ज होतात. एकोणावीसशे एक्केचाळीस साली स्थापन झालेली ही यंत्रणा आज एका नव्या आव्हानासमोर उभी टाकली आहे. या यंत्रणेचा भाग होणं हे सन्मानाचं मानलं जातं आणि त्याचा पुरावा म्हणजे क्रीडा आणि राजकीय क्षेत्रातील दिग्गज मंडळीचा सहभाग. महेंद्रसिंग धोनी एकशे सहा पॅरा बटालियनमध्ये मानद लेफ्टनंट कर्नल, सचिन पायलट एकशे चोवीस शीख बटालियनमध्ये प्रशिक्षित अधिकारी, मोहनलाल आणि कपिल देव सुद्धा या यंत्रणेचा भाग होते. हे केवळ नाव नाहीत, हे प्रतीक आहेत सामान्य माणसाच्या असामान्य देशभक्तीचे. भारताच्या इतिहासात टेरिटोरियल आर्मीचं योगदान विसरणं अशक्य आहे. एकोणावीसशे पासष्टचा चीन योद्धा, एकोणावीसशे पासष्ट आणि एकोणावीसशे एकाहत्तरचा पाकिस्तान विरोधातील संघर्ष आणि नंतरच्या अनेक दहशत विरोधी मोहिमा, या सगळ्यांमध्ये या युनिट्सने मोठी भूमिका बजावली आहे. कोरोना काळात सुद्धा या सैनिकांनी देशभरात आपत्कालीन सेवांमध्ये मदतीचा हातभार लावला होता. या निर्णयामागे भारताचं धोरण स्पष्ट आहे. युद्ध टाळण्याचा प्रयत्न जरूर, पण जर ते लादलं गेलंच तर पूर्ण तयारीनं उत्तर देणं. हे एक कठोर पण आवश्यक पाऊल आहे, जे भारताच्या संप्रभुतेचं रक्षण करणारं आहे. टेरिटोरियल आर्मी केवळ एक बॅकअप नाही, ते एक जागरूक कवच आहे. भारतीय लष्कराची ताकद आता केवळ नियमित जवानांपुरती मर्यादित नाही. हे निर्णय दाखवतात की देश आता एकूणच लढाई मानसिकतेत आहे. शत्रू कोणत्याही मार्गाने हल्ला करत असेल तरी आपण त्याला योग्य उत्तर देऊ शकतो. सामरिक तयारी ही केवळ रणगाड्यांची मोजणी नसते, तर ही इच्छाशक्तीची चाचणी असते आणि भारत ती पार करत आहे. सीमावर्ती भागात परिस्थिती गंभीर आहे. पाकिस्तानाकडून सतत होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनामुळे स्थानिक नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे. अशा वेळी टेरिटोरियल आर्मीच्या जवानांची उपस्थिती त्यांच्यासाठी आवश्यक आहे, कारण या सैनिकाच्या नजरेत शौर्याच्या जोडीने समाजाशी जोडलेपणाचा भावही असतो. सामान्य नागरिक जेव्हा सैनिक होतो तेव्हा तो केवळ एक वर्दी नाही धारण करत, तर तो देशाशी बांधिलकीचं नवं परिमाण उभं करतो. टेरिटोरियल आर्मी म्हणजे देशाच्या मनगटातील ती नस आहे जी संकटाच्या वेळी स्फूर्ते, सळसळते आणि लढते. आज जेव्हा या सैनिकांना पुन्हा साथ दिली जाते, तेव्हा ती केवळ देशासाठी नाही, तर एक संदेश आहे की भारताला चिथावून चालणार नाही. संयम हा आमचा गुण आहे, पण तयारी ही आमची ताकद आहे आणि आता ती तयारी रणभूमीवर उतरायला सज्ज झाली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.